नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 17 नंबर फॉर्म जर का तुम्ही फिलअप केला असेल तर दहावीचे विद्यार्थी असाल तर तुम्ही गणितासाठी अभ्यास कसा करायचा यावरती हा व्हिडिओ आहे. गणितामध्ये तुम्ही पासिंग प्लस मार्क कसे घेऊ शकता यावरती हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी अनंत आपलं स्वागत करतो आपल्या आवडत्या चॅनल student samasya. तर महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, भूमिती आणि बीजगणित हे दोन सब्जेक्ट आहेत. यामध्ये तुम्हाला भूमितीमध्ये समरूपता, पायथागोरस, त्याच्यानंतर वर्तुळ, भौमितिक रचना, निर्देशक भूमिती, त्रिकोणमिती आणि महत्त्वमापन असे 7 चॅप्टर आहे. या 7 चॅप्टरपैकी तुम्हाला महत्त्वाचे चॅप्टर जे आहेत ते समरूपता, पायथागोरस प्रमेय, त्याच्यानंतर भौमितिक रचना, त्याच्यानंतर वर्तुळ, हे 4 चॅप्टर अतिशय महत्त्वाचे आहे. या 4 चॅप्टरमधून तुम्हाला 12 मार्काचे प्रश्न येतील, म्हणजे 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, म्हणजेच की 40+ मार्क तुम्हाला हे 4 चॅप्टर देऊ शकतात. तुम्हाला हे 3 चॅप्टर करण्याची गरजसुद्धा नाही. हे 4 चॅप्टर सोपे आहेत व हे 4 चॅप्टर करून तुम्ही आउट ऑफ स्कोअरसुद्धा घेऊ शकता. मात्र तुम्ही जर परफेक्ट हे 4 चॅप्टर केले तर तुम्ही 30+ स्कोअर घेऊ शकता. यासाठी महत्त्वाचं तुम्हाला प्रिव्हियस इयर म्हणजेच की मागील वर्षाचे क्वेश्चन पेपर तुम्हाला पाहावे लागतील आणि मागील वर्षाच्या क्वेश्चन पेपरमधले प्रमेय तुम्हाला पाठ करावे लागतील. त्यासाठी तुम्हाला अपेक्षितसुद्धा घ्यावे लागतील. अपेक्षित हे लेटेस्ट घ्या, जेणेकरून की मागील वर्षाच्या क्वेश्चन पेपर तुम्हाला त्यामध्ये दिसतील. अपेक्षितमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम प्रमेय ओपन करायचे आहे आणि सर्व प्रमेय तुम्हाला पाठ करून घ्यायचे आहे. जर का तुम्हाला लेक्चर बघायचे असतील तर तुम्ही creative maths Marathi, creative maths Marathi या यूट्यूब चॅनलवरती जाऊन हे सर्व चॅप्टरचे तुम्ही लेक्चर व्हिडिओ पाहू शकता. त्यामध्ये महत्त्वाचे तुम्ही चॅप्टर फक्त समरूपता, पायथागोरस थेरम, त्याच्यानंतर वर्तुळ आणि भौमितिक रचना या चॅप्टरला तुम्ही महत्त्व द्या. तुमचा 30+ स्कोअर भूमितीमध्ये येईल याची मी तुम्हाला शाश्वती देऊ शकतो. त्यानंतर बीजगणितामध्ये सुद्धा त्याचप्रमाणे दोन चलांतील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे, अंकगणित श्रेणी, अर्थनियोजन, संभाव्यता आणि सांख्यिकी यामध्ये महत्त्वाचं चॅप्टर आहे आणि सोपे चॅप्टर सांगतोय तुम्हाला. अंकगणिती श्रेणी यामध्ये तुम्हाला 12 मार्क या चॅप्टरवरती येतील. त्याच्यानंतर अर्थनियोजनवरती तुम्हाला 10 ते 12 मार्क येतील. त्याच्यानंतर संभाव्यतामध्ये तुम्हाला 8 ते 10 मार्क येतील आणि सांख्यिकीमध्ये तुम्हाला 8 मार्क येतील. म्हणजेच की जर का यामध्ये एका चॅप्टरला तुम्ही 10 मार्क जरी पकडले तरी तुमच्या या ठिकाणी 40 मार्क होत आहे. तर तुम्हाला हे 2 चॅप्टर करण्याची काही गरज नाही, हे तुम्हाला अवघडसुद्धा जाऊ शकता. जर सोपे जात असतील तर ते तुम्हाला करायला काहीही हरकत नाही. मात्र तुम्हाला अपेक्षित घ्यायचं आहे. अपेक्षितमध्ये या 4 चॅप्टरची परत परत प्रॅक्टिस करायची आहे आणि मागील वर्षी झालेले क्वेश्चन पेपर, मागील वर्षी 3 वर्षाचे पेपर तुम्हाला सॉल्व करायचे आहे. त्याच पेपरमधून तुम्हाला पासिंग प्लस मार्क मिळतील, म्हणजेच की 30+ मार्क तुम्हाला 40पैकी 30+ मार्क मिळतील. म्हणजेच की दोघी पेपर मिळून गणित आणि भूमिती, म्हणजे की बीजगणित आणि भूमिती हे दोघी पेपर मिळून आउट ऑफ 100पैकी तुम्हाला या ठिकाणी 60+ मार्क मिळू शकतात. यापेक्षा सुद्धा जास्त मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. फक्त तुम्ही 4 चॅप्टर जरी केले तरी तुम्हाला 60+ मार्क या ठिकाणी मिळू शकतात, याची मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो. मात्र तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्ही लक्षात घ्या. मी जे सांगितलं त्याचप्रमाणे तुम्हाला स्टडी करायचा आहे. एका चॅप्टरला तुम्हाला 2 दिवस लागतील तर 8 चॅप्टरला तुम्हाला 16 दिवस लागतील. मात्र एका दिवशी फक्त गणित नाही तर सगळ्या विषयांचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. जर तुम्हाला इंग्लिशवरती असाच एक व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इंग्लिश विषयाबद्दल सुद्धा आपण या ठिकाणी विश्लेषण करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.